प्रसारित करीत आहोत नव्या दर्जेदार गीतांचा बहारदार कार्यक्रम सुमती पवार गीतगंगा. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत दर्जेदार पुस्तकांचे प्रकाशक आणि धमाकेदार जाहिरातींचे निर्माते प्राईम मीडिया नाशिक. मंडळी, सुमती पवार गीतगंगा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात rana madhli natvi jwar mi ही लावणी. गीतकार सुमती पवार, संगीतकार संजय किल्लेदार, गायिका अपर्णा देशपांडे, संकल्पना आणि निर्मिती उत्तम कोळगावकर. ऐकूया तर rana madhli natvi jwar mi ही लावणी.
rana madhli natvi jwar mi ज्वारी माझी फुलती ग, मोती टिपाया किती पाखर अवती भवती झुलती ग. rana madhli natvi jwar mi ज्वारी माझी फुलती ग, मोती टिपाया किती पाखर अवती भवती झुलती ग. हिरवा कंचा शालूत नटले, मोती दाण्यांनी पाहत तटले, कणीस दुधाळ मधाळ भारी, वर टपलत कावळ निघारी, कशी सांभाळो ज्वानीला मी तट तट दाणे उडती ग, मोती टिपाया किती पाखर अवती भवती झुलती ग. rana madhli natvi jwar mi ज्वारी माझी फुलती ग, मोती टिपाया किती पाखर अवती भवती झुलती ग. भर ज्वानीत बहरली काया, नाही जाणार कणी सवाया, राघो मैना येऊन बसती, हिरव्या पानात करती मस्ती, कोफण येता भिर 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 सारे कसे ते पळती ग, मोती टिपाया किती पाखर अवती भवती झुलती ग. rana madhli natvi jwar mi ज्वारी माझी फुलती ग, मोती टिपाया किती पाखर अवती भवती झुलती ग.
किती काया होई रसदार, कोण भेटेल मैतर कसदार, बांधावरती करेल भाव, कोणी व्यापारी श्रीमंत राव. टप टप त्या त्या घोड्या मागे गाडी माझी जाईल ग. मोती टिपाया किती पाखर अवती भवती झुलती ग. rana madhli natvi jwar मी ज्वारी माझी फुलती ग. मोती टिपाया किती पाखर अवती भवती झुलती ग. मोती टिपाया किती पाखर अवती भवती झुलती ग. मोती टिपाया किती पाखर अवती भवती झुलती ग.
मंडळी, आत्ताच आपण सुमती पवार गीतगंगा या प्रायोजित कार्यक्रमात rana madhli natvi jwar mi ही लावणी ऐकली. गीतकार होत्या सुमती पवार, संगीतकार संजय किल्लेदार, गायिका अपर्णा देशपांडे, संकल्पना आणि निर्मिती उत्तम कोळगावकर, निवेदन आणि ध्वनिमुद्रण संजय किल्लेदार. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते दर्जेदार पुस्तकांचे प्रकाशक आणि धमाकेदार जाहिरातींचे निर्माते प्राईम मीडिया नाशिक. मंडळी, याबरोबरच आजचा आपला सुमती पवार गीतगंगा हा प्रायोजित कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. नमस्कार.